मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रामपूर येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. रामपूर येथे महात्मा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी जतचे आमदार माननीय विक्रमसिंह दादा सावंत उपस्थित होते. रामपूर तालुका जत येथील महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त आमदार विक्रम सावंत यांनी महात्मा बसवेश्वर प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तसेच विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास आमदार विक्रमसिंह सावंत, मुचंडी माजी सरपंच अशोक पाटील, रामपूरचे लोकनियुक्त सरपंच मारुती पवार, रामपूरचे पोलीस पाटील प्रवीण निकम, रामपूर ग्रामपंचायत सदस्य सुनील माळी, बाजीराव कोळेकर, शरद शिवशरण, संतोष काळे, अप्पासाहेब माळी, संभाजी माळी, बंडू माळी, तुकाराम माळी, राजू माळी, प्रकाश माळी, संजय माळी, राजाराम माळी, ओंकार कोरे, सहदेव माळी, अनिल माळी, इतर मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.